दोन दिवसान वार काढून घेतली.
दोन दिवसांना.
हां, आणि ती खादच खायना, खात खायना, त्याच्यामुळे दूध दिलं.
हां, किती दिवस खात नाही ना? किती दिवस झाले वार काढले?
खाताय थोडी खाल्ली की दूध दिना.
दिवस झाले. घाण पडली का पिशवीतून सगळी? घाण पडली, पडून राहिले.
खान आत्ता आत्ता पडू लागले. होय, पांढरे कवर रक्त मिक्स आहे.
कसं पांढरं की रक्तासारखं? रक्त मिक्स. पांढऱ्यामुळे खाऊ घाला याला. पांढऱ्यामुळे
पांढरे मुळे काय घालायचे आठवडा आठवडाभर.
मुळे आणि ताप यायला.
का प्यायला येणार की पिशवीमध्ये घाण असल्यावर येणार.
मुळे खाणे की नाही ते.
याले कधी तीन दिवस झाले का?
ना,
आता हिला झाले चार पाच दिवस.
चार पाच दिवस झाले.
सहा दिवस झाले आज.
दोन दिवस तशीच वार होती, दोन दिवसानंतर काढले,
होय, दोन दिवस म्हणजे पडेल पडेल म्हणून.
एकच दिवस राहिले, तिसरे दिवस काढलो म्हणते.
ओढून काढली,
हो,
वार काढली का पूर्ण सगळी?
पूर्ण काढली का? ते महत्वाचं आहे.
वार आत जर आली तर इन्फेक्शन होतं.
पूर्ण झाली म्हणे, पूर्ण काढलो म्हणे.
हां, पूर्ण काढले म्हणजे
हो,
काय औषध गोळ्या ठेवल्या म्हणतात पिशवीमध्ये?
गोळ्या दिलेला आहे.
हो, गोळ्या दिल्या.
गोळ्या ठेवल्या म्हणतात.
हा,
हो, गोळ्या ठेवल्या.
हा टेम्परेचर
हा, थोडं
ताप पण आहे त्याला.
ताप आहे, ताप आहे.
हम्म.
तापच आहे, काय खायना बिना,
हम्म.
सकाळी काय खाल्लं? सकाळी
जर जरा सारखं खाता.
उगीच मोजकं खात,
गुळाचं पाणी पाजलं?
गुळ घालतोय
गुळ आता लय घालतो.
गुळाचं पाणी करून पाजा की.
गुळाचं पाणी करू.
हो हो.
तर ते मन सोडून खा म्हणलं तर कमी म्हणावं देणार, म्हणजे खातच खात नाही ना.
म्हणजे दूध म्हणावं असं देत नाही. हम्म.
तक्रार नव्हती हिची आताच.
हे चालू झालं.
सांगू की नाही
असंच लागून आहे या सगळ्यांच्या बाजूलाच आहे. बघायचा खात्री एका सारखं चांगली मग भाड्या गेल्या
मी येवा.
खात्री.
हम्म. हां हां.
हे आज पीळ घेत आणि तर कट्ट्यावर मिशी लागली तर तुमची ताडपत्री घे.
जाणार स्कूलानं.